अय बालीची माय, बालील पाहिले आज पाहुणे येऊ राहिले बरं. बर बर, मी आज दूधगीत आणून ठेवते, चहा लागन ना त्याला ढोसायले. अय बाले, तो बी चांगला मेकअप करायचा आज, फेरम लवली पावडर बंद पोतरून घ्यायचं तोंडाले. हो पप्पा, मी तर पहिलेच खूपसूरत आहे ना, मले मेकअपची काय गरज आहे? अहो जिपरे, तू जर बिना मेकअपची पाहुण्या पुढे गेली ना तर पाहुणे उलट्या पायानं पळून जाईल. आणि खूपसूरत आहे म्हणे, आटपा लवकर.
Amazing!
Ram Ram पाहुणे हो. राम राम. राम राम पाहुणे हो. यायले काही तकलीफ नाही झाली ना? यायले काय तकलीफ होणार आहे? आम्ही का बैलगाडीत बसून आलो का काय? पा यो भाड्या भाड्या भाड्याच्या गाडीत बसून आला आणि नखरे पा या भाड्याचे. पोरग काम काय करतं तुमचं? तसं तर ते काहीच काम नाही करत, मोक्करवाणी हिंडत नुसतं इकडं तिकडं. पण लग्न नाही जमू राहिलं ना म्हणून कंपनीत आहे आता, कंपनीत कामाला आहे ते. कहो, नवरदेव कोणता आहे पण हिच्यातला? तो बाचूक ना का? ओ बाचूक नाही गो मी, आमच्या वर्गात शाळेत मॉनिटर आहे मी. SQRQZQ गोलीगत धोका. ऐ थंड घे रे जरा, इतका गरम नको होऊ.
Amazing!
कहो पाहुणे, तुमच्या पोरीले काय काय जमतं? आमच्या पोरीले का काम? पहा मग, 5-5 मिनिटात आरशात तोंड पाहायला जमतं, कुत्रेवानी तोंड करून फोटो काढणं जमते, पोरायले चुना लावणं जमतो. म्हणजे पुरी बिघडेल पोरगी आहे तुमची. तुम्ही चुप बसा हो, लग्न मोडता का मग? कशाला आणलं का नो म्हातारडा ये? कहो, शेतातले काम गिम जमते की नाही तुमच्या पोरीला? निन्न खुरपणं. निन्न खुरपणं म्हणजे काय राहतं ते? घ्या, पोरीच्या बापालेच माहित नाही निन्न खुरपणं काय राहतं, तर पोरीले काय घंटा माहित असन? ओ तुम चुप बसा बर का, मी करीन तिच्या वारचे सगळे काम, लग्न व्हायला मग तो इथं. हे भलतं तुंबेले बापा लग्नासाठी. बोलवा मग पोरीले. ऐ उसुक उसुक, ऐ मले पोरगी पसंत आहे. ऐ यो मा माले म्हणजे मै बायको ही. तुले कोणा बोलवलं इकडं? बालेले पाठव ना इकडं.
नाही, तुम्ही अय म्हणलं ना, मला वाटलं मलेच आवाज दिला का नो.
येऊ राहिली पोरगी, कळ मारा जर शिक.
बाबा, मला नवरदेव पसंत आहे, थोडासा बारीक आहे पण मला तरी पण पसंत आहे.
अव चकाने, नवरदेवाचा सोबती त्यो त्यो मधला नवरदेव आहे. तुम जो कहे दो दो चांद तारों को तोड लाऊंगा मैं. ऐ बुचकाळ्या, ढोंगण धुता का तुले? चालला चांद तारे तोडायले. तुम्ही चुप बसा हो.
पण लग्नाच्या आधी माझ्या काही अटी आहे आणि मी घरातले काम करणार नाही, धुनी भांडी करणार, स्वयंपाक करणार नाही.
काम करणार नाही तू घरातलं, मग तुले काय कुकू लावून पूजा करायची काय तुई? तुम्ही चुप बसा हो, मी करीन घरातले सगळे काम, तू फक्त हाव म्हण जानू. वा रे वा भाड्या, बायकोचा बैल. पोरी शिक्षण काय होईल तो?
कॉलेज होईल मग.
अव कॉलेज तर होईल, पण डिग्री काय होईल तुई?
AB degree होईल.
हा AB अशी कोणती डिग्री बापा? अ BA म्हणून राहिली ती, उलट सुलट झालं ते सगळं. चांगली हुशार दिसते तुमची पोरगी. आणखी काही कोर्स गिर्स करेल आहे का?
हा करेल आहे ना, machine class, MSc IT, typing.
लयच हुशार दिसती राव तुमची मुलगी.